जो आरोपी आहे, आरोपी जो ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याच्या वयाबाबत आपण खात्री केली तर त्याचं वय 17 वर्ष आहे. परंतु त्याला वेपन जे आहे त्याचा मित्र पियुष विनोद बघेल व 19 वर्ष, राहणार तेलंगखेडी, याने त्याला शस्त्र ते पुरविल्याचे त्याने सांगितलेले आहे. त्यावरून पियुष विनोद बघेल आणि हा जो विधी संघर्ष बालक आहे यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे अंबाझरी येथे अपराध क्रमांक 484/25, कलम 325 भारतीय हत्यार कायदा आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर यामध्ये बॅकवर्ड फॉरवर्ड लिंक सुद्धा मिळाला आहे. कुणाला हा दिला होता, कुणाला घेतला होता, काय
दोन्ही आरोपींकडे ज्यावेळेस आम्ही ताब्यात घेऊन त्यांना चौकशी केली, कसून त्यांची चौकशी केली असता त्यांचा जो एक तिसरा मित्र आहे, त्याचं नाव आहे देवेंद्र उर्फ पिंटू सुरेश नागोत्रा, वय 31 वर्ष, राहणार पंचशील चौक, याने त्यांना हे वेपन दिल्याचं सांगितलं. त्यावरून देवेंद्र याच्या घराची घरझडती घेतली असता त्याच्याकडे देखील एक पिस्टल आणि एक राऊंड मिळून आलेला आहे. तर हे अशा प्रकारे एकूण 2 पिस्टल आणि 4 राऊंड पोलिसांकडून जप्त करण्यात आलेले आहेत. पियुष विनोद बघेल जो आहे याच्या घरझडतीमध्ये देखील एक तलवार मिळून आलेली आहे. असं एकंदरीत सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून यातील 2 आरोपी सध्या अटक आहेत. एक आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक असल्यामुळे सध्या सूचनापत्रावर त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
सर, काय पुरी घटना आहे, कशासाठी हा हात घेतला होता आणि जे आरोपी यांच्या काय जुना पासबुक रेकॉर्ड आहे, काय काम धंदा करायचे आहे, कशासाठी हत्यार आणला होता, काय पण?
सध्या तपास सुरू आहे. याबद्दल अधिक माहिती आरोपींकडे विचारपूस करून PCR दरम्यान विचारपूस केल्यानंतर अधिक माहिती प्राप्त होऊ शकते. परंतु यातील जो आरोपी हर्षित सोनटक्के आणि पियुष बघेल जे आरोपी आहेत यांच्या विरुद्ध काही गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळत आहे. आपण त्याप्रमाणे खात्री करीत आहोत.
तर जो मेन आरोपी आहे देवेंद्र, यांनी ही पिस्टल कुठून आणली होती आणि त्याचा काही रेकॉर्ड आहे का? म्हणजे त्याचा काही रेकॉर्ड रॅकेट सोबत जुळलेला आहे का सांगू?
सध्या रेकॉर्डवर त्याचा काही अभिलेख मिळून आलेला नाहीये, परंतु त्याला ते जे वेपन आहे ते त्याने बैतूलवरून प्राप्त केल्याचं प्राथमिक तपासामध्ये तो सांगतो आहे. अधिक तपास सुरू आहे. याबाबत पुढील काही दिवसातच स्पष्टता येईल.